नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आज आपण धनलक्ष्मी कुंचन सेवा कशी करायची, कधी करायची, कोणत्या वेळेत करायची याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी ज्या ठिकाणी आपण कुंचन सेवा करत असू किंवा इतर कुठलीही पूजा करत असताना आपण ती जागा आधी स्वच्छ करून घेतो. तर मी इथे देवासमोरच कुंचन सेवा करणार आहे. तर मी ज्या ठिकाणी कुंचन सेवा करणार आहे ती जागा आधी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती अष्टदल कमल काढून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर साचा नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा काढून घेतलं तरी चालेल. आणि जर अष्टदल रांगोळी काढता येत नसेल तर त्याऐवजी आपल्याला पाच पाच रुपयाचे किंवा एक एक रुपयाचे नाणे घ्यायचे आहे, सात किंवा नऊ, आणि त्याने आपल्याला अष्टदल कमळ काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे नाण्यांनी काढले तरी चालेल आणि रांगोळी काढली तरी चालेल आणि दोन्हीही केलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर आता रांगोळी काढून घेतल्यानंतर त्यावरती मी हळदी, कुंकू आणि अक्षता वाहून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यावरती एक उरली ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर त्या उरलीमध्ये जसे की तुम्हाला सांगितले पाच किंवा एक, तुम्ही दहाचे सुद्धा घेऊ शकता. तर या प्रकारे मी पाच पाचचे सात नाणी घेतलेली आहेत आणि ती कमळाच्या आकारात म्हणजे एखाद्या फुलासारखी आपल्याला त्या उरलीमध्ये किंवा आपण जे तामण घेत असू त्या तामणामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचे असतात. तर आता मी इथे अष्टदल कमळ काढून घेतलेला आहे. त्यावरती सुद्धा हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेतलेला आहे. त्यानंतर अक्षतासुद्धा त्यावरती टाकून घ्यायच्या आहेत आणि आता त्यानंतर कुंचन सेवा करणार आहे. तर अशा प्रकारचा हा कुंचन असतो बघा. वरती शंख, चक्र, गदा, परत मधोमध लक्ष्मी आणि लक्ष्मीच्या दोन्ही बाजूला गजलक्ष्मीचे चिन्ह आहेत आणि मागच्या बाजूला भगवान विष्णू यांचे चिन्ह आहे. तर आता इथे मी शंख, चक्र, गदा, लक्ष्मी, गजलक्ष्मी, त्याचप्रमाणे मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता असं हे भगवान विष्णूंचं चिन्ह आहे. तर त्यावरती सुद्धा हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेणार आहे.
त्यानंतर आता कुंचन सेवेला आपण सुरुवात करणार आहोत. तर आता आपल्याकडे जर कुंचम नसेल तर आपण त्याऐवजी एक छोटा पितळेचा किंवा तांब्याचा किंवा आपण चांदीचाही घेऊ शकतो. तर असा कुठल्याही प्रकारचा एक ग्लास घ्यायचा आहे आणि त्या ग्लासवरती आपल्याला तुम्ही कुंकवाने काढू शकता किंवा मग हळदी आणि कुंकू एकत्र करून सुद्धा अशा प्रकारची लक्ष्मी, गजलक्ष्मी, भगवान विष्णू आणि शंख, चक्र, गदा या प्रकारची चिन्हे आपण घरच्या घरी काढून घेऊ शकतो आणि त्यानंतर आपण अशाच प्रकारे कुंचन भरून घेऊ शकतो. आणि जर का तुम्हाला कुंचम घेणं शक्य होत असेल तर तुम्ही नक्की घ्या, आवर्जून कुंचन सेवेला सुरुवात करा. आता इथे मी कुंचन हा उरलीमध्ये ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आपल्याला पंचामृताने आणि पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. तर सर्वात आधी मी स्वच्छ पाण्याने मूर्ती धु स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती आता पंचामृताने अभिषेक करून घेत आहे. तर आता ही सर्व सेवा, ही सर्व पूजा आपली जोपर्यंत संपन्न होत नाही तोपर्यंत आपल्याला माता लक्ष्मी यांचा मंत्र किंवा स्तोत्र म्हणत राहायचे आहे. नुसतं तशीच आपण पूजा करायची आणि हळदी कुंकू वाहायचं तर असं करायचं नाही. प्रत्येक वेळेस म्हणजे महालक्ष्मीचा अभिषेक करत असताना, कुंचन भरत असताना आपल्याला मंत्र आणि स्तोत्र म्हणायचे आहेत. ते कोणते म्हणायचे आहेत हे मी पुढे सांगणारच आहे. आता माता लक्ष्मीला स्नान घालत असताना मी इथे लक्ष्मी गायत्री मंत्राचा जाप करत आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र आपल्या सर्वांना माहीतच आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर या प्रकारचा मंत्र जाप आपण करू शकतो किंवा त्याऐवजी तुम्हाला जर इतर कुठले मंत्र किंवा स्तोत्र येत असतील तर ते सुद्धा तुम्ही यावेळेस पठण करू शकता. तर आता महालक्ष्मीला स्नान घालून झालेले आहे. त्यानंतर मी हळदी आणि कुंकू ओलं करून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्वात आधी हळदीने अशा प्रकारे माता लक्ष्मीचे मरवट भरून घेत आहे. ते दिसायला सुद्धा अगदी छान दिसतं आणि ज्यावेळेस आपण संपूर्ण पूजा मांडणी करतो त्यावेळेस आपल्याला सुद्धा अगदी प्रसन्न वाटतं. तर अशा प्रकारे मी देवीचा मरवट भरून घेतलेला आहे. तर आता हळदीने मरवट भरून झालेला आहे. त्यानंतर मी जे कुंकू ओलं केलेलं होतं तर त्या कुंकवाने एक छोटासा टिक्का माता लक्ष्मीच्या कपाळावरती काढून घेणार आहे. याऐवजी आपण चंद्रकोरमध्ये केला तरी चालेल, आपल्या आवडीनुसार आहे. आता यानंतर अशा प्रकारे माता लक्ष्मीचा मरवट भरून झालेला आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला मी ही छोटीशी प्रभावळ आहे त्याच्यावरती एक लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. त्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती तर सर्वात आधी आपण अशा प्रकारे कुंचन हा माता लक्ष्मी समोर ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये सर्वात आधी आपल्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा वाहायच्या आहेत. आता हळदी, कुंकू, अक्षदा वाहून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मूठभर तांदूळ घालायचे आहे. आता तांदूळ घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे साहित्य घेतलेलं आहे किंवा जे जे रत्न घेतलेले आहेत ते आता आपण एक एक करून या कुंचनमध्ये टाकणार आहोत. तर ती कुठले कुठले रत्न आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात आधी बघा, तांदूळ टाकून घेतल्यानंतर मी इथे कवळ्या घेतलेल्या आहेत. कवळ्या ह्या आपल्याला पिवळ्याच घ्यायच्या आहेत, पांढऱ्या घ्यायच्या नाहीत. आणि जर तुम्हाला पिवळ्या कवळ्या नाहीच मिळाल्या, तुमच्याकडे जर पांढऱ्या कवळ्या असतील तर त्या तुम्ही हळदीने पिवळ्या करून घ्यायच्या. म्हणजे काय करायचं, थोडी हळद घ्यायची आणि त्यामध्ये थोडं केशर घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि त्यानंतर ते सर्व मिश्रण एकत्रित करायचं आहे आणि ते कवड्यांना लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या पांढऱ्या कवळ्या आहेत त्या पिवळ्या होतील. तर अशा प्रकारे पांढऱ्या कवळ्या आपण पिवळ्या करून घेऊ शकतो. तर आता यानंतर मी परत एकदा हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला मूठभर तांदूळ घालायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे पाच कमळगट्टे टाकून घेतलेले आहे. कमळगट्टेसुद्धा तुम्ही पाच, सात किंवा अकरा किंवा एकवीस या प्रमाणात घेऊ शकता, ही तुमची इच्छा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये परत हळदी आणि कुंकू वाहून घेत घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी पाच गोमती चक्र घेतलेले आहेत. तर गोमती चक्रसुद्धा तुम्ही पाच, सात किंवा अकरा या प्रमाणात तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही घेऊ शकता. तर त्यानंतर परत एकदा त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि त्यानंतर परत एकदा मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. आता तांदूळ टाकल्यानंतर परत एकदा मी इथे नारळ घेतलेला आहे. छोटं जे आपल्याला पूजा साहित्याच्या दुकानात मिळतं ते छोटं नारळ आपल्याला घ्यायचं आहे. आता हे नारळ टाकून घेतल्यानंतर त्यावरती परत हळदी आणि कुंकू वाहून घेतलेला आहे. हळदी आणि कुंकू वाहून घेतल्यानंतर त्यावरती परत एकदा मूठभर तांदूळ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ही चॉकलेटी कवडी आहे, तर ही कवडीसुद्धा मी एक टाकून घेतलेली आहे. तुम तुमच्याकडे जर ही कवडी पाच, सात किंवा अकरा या प्रमाणात असेल तर तुम्ही त्या प्रमाणातसुद्धा टाकू शकता. तर आता त्यानंतर परत एकदा हळदी आणि कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत एकदा मूठभर तांदूळ आपल्याला दोन वेळेस टाकून घ्यायचे आहे. तर आता तांदूळ टाकून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी हे पाच रत्ने घेतलेली आहेत. ही रत्ने आपण ज्यावेळेस कुंचन घेत असतो त्यावेळेस त्याच्यासोबतच येतात. ही आपली इच्छा आहे, आपल्याला घ्यायचे असेल तर आपण घेऊ शकतो, नसेल घ्यायची तर आपली इच्छा. तर मी इथे पाच रत्न घेतलेली आहेत. ही पंचरत्न म्हणजे पाच मौल्यवान खडे किंवा रत्ने मानली जातात. तर ही रत्ने म्हणजे माणिक, मोती, हिरा, नीलम आणि पाचू अशा प्रकारचे आहेत. तर अशा प्रकारचे ही पंचरत्न मी आता कुंचनमध्ये घालून घेतलेली आहेत. त्यानंतर परत एकदा हळदी आणि कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत एकदा मूठभर तांदूळ आपल्याला कुंचनमध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता मी याच्यामध्ये मी पाच गुंज टाकून घेतलेले आहेत. गुंजसुद्धा तुमच्याकडे जर एकवीस, एकावन्न किंवा अकरा प्रमाणात असतील तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता, पण मी इथे पाचच टाकलेली आहेत. आणि त्यानंतर परत एकदा आपल्याला हळदी आणि कुंकू वाहून घ्यायचं आहे, परत तांदूळ टाकून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी इथे दोन पोळे घेतलेले आहेत. तर पोळेसुद्धा तुम्ही पाच, सात किंवा अकरा या प्रमाणात घेऊ शकता. माझ्याकडे दोनच होती म्हणून मी दोन टाकलेली आहेत. आणि आता त्यानंतर त्यामध्ये हे तुम्ही बघू शकता ही चांदीची लवंग आहे, ही सुद्धा मी कुंचनसोबतच घेतलेली होती. तर ही लवंगसुद्धा मी या कुंचनमध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता परत एकदा तांदूळ टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मी एक मोती घेतलेला आहे. मोतीसुद्धा तुम्ही पाच, सात किंवा अकरा या प्रमाणात जसे हवे तसे तुम्ही घेऊ शकता. मी इथे एकच मोती घेतलेला आहे. त्यानंतर मोती टाकून घेतल्यानंतर त्यावरती परत एकदा हळदी आणि कुंकू वाहून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये परत एकदा मूठभर अक्षदा टाकून घेतलेल्या आहेत. आता अक्षदा टाकून झाल्यानंतर त्यामध्ये मी इथे अकरा या प्रमाणामध्ये चांदीच्या अकरा अक्षदा घेतलेल्या आहेत. ह्या अक्षदासुद्धा आपल्या इच्छेनुसार आपण अकरा, एकावन्न, एकवीस किंवा आपल्या यथाशक्ती आपण आपल्याला जेवढ्या घ्यायच्या तेवढ्या घेऊ शकतो. तर मी इथे अकराच अक्षदा घेतलेल्या आहेत. ह्या अक्षदासुद्धा मी कुंचनसोबतच घेतलेल्या आहेत. तर त्यानंतर परत एकदा हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचं आहे आणि मी इथे हळद घेतलेली आहे. हळद ही आपल्याला एक, पाच किंवा सात या प्रमाणात जशी हवी तशी आपण घेऊ शकतो. त्यानंतर परत एकदा हळदी आणि कुंकू वाहून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यावरती परत अक्षदा टाकून घेतलेल्या आहेत. तर ही सर्व सेवा करत असताना आपल्याला माता लक्ष्मीचा मंत्र जाप करायचा आहे हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. तर तसंच बसून आपल्याला ही सेवा करायची नाही, तर देवीचा मंत्र जाप करत आपल्याला ही सेवा पूर्ण करायची असते. तर त्यानंतर मी इथे अक्षदाने पूर्ण कुंचन भरून घेतलेलं आहे. आपण जर कुंचनमध्ये सर्व रत्न टाकून घेतल्यानंतर कुंचन जर थोडा भरायचा बाकी असेल तर आपण तो पूर्ण काठोकाठ भरून घ्यायचा असतो, त्याला रिकामा ठेवायचा नाही. शेवटी आपण त्यामध्ये जेवढ्या अक्षदा बसतील तेवढ्या अक्षदा टाकून घ्यायच्या असतात.
तर आता इथे कुंचन भरून झालेलं आहे, पण कुंचन भरण्याच्या आधीच मी देवीला अशी साडी नेसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्याकडे खाऊची पानं होती, तर ती छोट्या छोट्या अशा प्रमाणात होती, त्यामुळं मी देवीला साडी नेसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही ही नागवेलीच्या पानांची साडी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारची देवीला मी साडी आधीच घालून घेतलेली होती. आता आपला कुंचन भरून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला कुंचनवरती माता लक्ष्मी, तर अशा प्रकारची देवीला खाऊच्या पानांची साडी नेसवून झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आणि या साडीसोबतच मी देवीला दोन छोटे फुलं होते, तर तीसुद्धा देवीच्या हातामध्ये ठेवून घेतलेली आहेत. तर आपण वस्त्राची साडी तर नेहमीच देवीला नेसवत असतो, पण आज काहीतरी नवीन करायचं म्हणून देवीला अशा प्रकारची खाऊच्या पानांची साडी नेसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या खाऊच्या पानांचेच मी एक पान फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्याचाच पदर देवीला घेतलेला आहे. त्यानंतर आता आपलं कुंचन भरून झालेलं आहे. माता लक्ष्मी, देवी सरस्वती आणि गणपती बाप्पा यांचे प्रतिमा असणारे एक चांदीचे नाणे या कुंचनवरती ठेवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी इथे चांदीचे नाणे घेतलेले आहे, त्याच्यावरती माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि गणपती बाप्पा यांची प्रतिमा आहे. तर त्यांनासुद्धा मी हळदी आणि कुंकू लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर ते कुंचनवरती ठेवून घेतलेलं आहे. तर आज शुक्रवार होता म्हणून मी सकाळीच अष्टलक्ष्मी दिवासुद्धा लावून घेतलेला होता. तर अष्टलक्ष्मी दिवा कसा प्रज्वलित करायचा, कधी करायचा याबद्दलचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तरी एकदा नक्की बघा. तर आता इथे कुंचन भरून झालेलं आहे. त्यानंतर मी कुंचनसोबतच एक कमळाचं आणि एक जास्वंदाचं फूल घेतलेलं होतं, तर ते सुद्धा मी इथे कुंचनवरती ठेवून घेणार आहे. तर माता लक्ष्मीला गुलाब हे अतिशय प्रिय असतं, म्हणून मी इथे गुलाबाचं फूलसुद्धा ठेवून घेत आहे. तर गुलाबाच्या फुलामध्येच मी जे चांदीचे कमळाचं आणि जास्वंदाचं फूल घेतलेलं होतं, तर ते मी अशा प्रकारे ठेवून घेतलेलं आहे. हा सजावटीचा भाग आहे. आपल्या इच्छेनुसार आपण साधी भोळी जशी सेवा केली ती देवीपर्यंत नक्कीच पोहोचते. तर आता इथे कुंचनला सुद्धा एक गुलाबाचं फूल अर्पण केलेलं आहे. त्यानंतर आपली संपूर्ण पूजा झाल्यानंतर, आपला कुंचन भरून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती ही आपल्याला ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये सुद्धा आपल्याला सर्वीकडे धूप दाखवून घ्यायचा आहे. काही साधी भाजी पोळी आपण केलेली असते त्याचासुद्धा आपण नैवेद्य संध्याकाळच्या वेळी देवीला दाखवू शकतो.
सकाळी मात्र आपल्याला तांदळाची खीर किंवा तुम्ही फक्त दूध आणि साखर ठेवलं तरीही चालेल किंवा त्याऐवजी जर आपण फळे ठेवली तरीही चालेल. फळेसुद्धा आपण पाच या प्रमाणात ठेवू शकतो किंवा नसेल शक्य तर एक ठेवलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही पूजा आपण कधी करायची, ही सेवा आपण कोणत्या दिवशी करायची. तर ही कुंचम सेवेची पूजा आपण शुक्रवार, मंगळवार या विशेष दिवशी करू शकतो. त्याचप्रमाणे ज्या दिवशी पौर्णिमा असते त्या दिवशीसुद्धा आपण ही पूजा आवर्जून केली पाहिजे. तुम्हाला नसेल शक्य होत सकाळच्या वेळेला तर अगदी संध्याकाळी केली तरी चालेल, काहीच हरकत नाही. पण तुम्ही जर कुंचन घेत असाल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही कुंचन सेवा आवर्जून करा. यासोबतच ज्यावेळेस आपण कुंचन हे पहिल्यांदा घरी आणत असतो तर घरी आणल्यानंतर आपल्याला त्यावरती पंचामृताने अभिषेक करायचा असतो. तर सर्वात आधी ज्यावेळेस आपण कुंचन घरी आणतो त्यावेळेस आपल्याला त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपण कुंचन सेवेमध्ये घ्यायचा असतो. तर ही कुंचन सेवा आपण कोणत्या वेळेत करायची, तर ही कुंचन सेवा आपण शुक्रवार आणि मंगळवार या दिवशी सकाळी ज्यावेळेस आपण देवपूजा करतो तर आपली देवपूजा झाल्यानंतर लगेच आपल्याला ही पूजा करायची असते. तर अशा प्रकारची ही साधी सोपी कुंचन सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच प्रसन्न वाटेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.